यंदाच्या वर्षी उसाला आपण तुरे आलेले पाहतोय. पाठीमागं आपण पाहतोय उसाच्या पिकाला मोठ्या प्रमाणात तुरे यायला लागलेत. हे तुरे आल्यामुळे ऊसाचं वजन घटू शकतं. आतमध्ये ऊस पोकळ झाल्यामुळे साहजिकच ऊसाचं वजन घटू शकतं. शहाऐंशी झिरो बत्तीस, दोनशे पासष्ट, प्रामुख्याने दोनशे पासष्ट ह्या जातीला तुरे जास्त प्रमाणामध्ये आलेले आहेत. शहाऐंशी झिरो सुद्धा शहाऐंशी झिरो बत्तीस ह्या ऊसाच्या जातीला सुद्धा आता तुरे येऊ लागलेले आहेत. गेल्या चार पाच वर्षापासून निसर्गाच्या लहरीपणाचा फटका ऊस पिकाला सुद्धा बसतोय. या तुरे आल्यामुळे ऊसाचं वजन घटणार आहे. अगोदरच ऊसाला हुमणीचा प्रादुर्भाव होता, मधल्या काळामध्ये पाऊस झाला नाही, अनेक संकटाचा सामना या शेतकऱ्याला करावा लागतोय. मागच्या दोन महिन्यापूर्वी पाऊस पडला, त्यावेळेस ऊस सपाट झाला, त्याला उंदीर लागले, हुमणीचा प्रादुर्भाव आणि आता पुन्हा या तुऱ्यांचा बाजार प्रादुर्भाव. हे ऊसाला तुरे आल्यामुळे शेतकरी अधिक संकटामध्ये आलेला आहे. साधारण जुन्नर तालुक्यामध्ये सात ते आठ हजार हेक्टर क्षेत्र ऊसाच्या लागवडीखाली म्हणजे तोडणीचं बाकी आहे. बहुतांशी या सर्वच ऊसाला आता तुरे यायला सुरुवात झालेली आहे. ऊसाला तुरे आलेले आहेत. या क्षेत्राची तोडणी लवकर व्हावी अशी अपेक्षा शेतकरी करणं साहजिक आहे, परंतु साखर कारखान्यांना या संदर्भामध्ये काहीतरी निर्णय घ्यावा लागणार आहे. सगळ्याच शेतकऱ्यांचा ऊस एकदम कारखाने तोडू शकणार नाही, परंतु कारखान्यांना सर्वे करून या संदर्भामध्ये योग्य निर्णय घ्यावा लागेल. सध्या शेतामध्ये केलेल्या कुठल्याच पिकाला योग्य बाजारभाव मिळत नाही, कुठलंच पीक शाश्वत नाही. सरकारने या संदर्भामध्ये लक्ष देणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांना सहकार्य करणं अपेक्षित आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Otur.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.